पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे श्रीचक्रधरं विभुं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या भागात आपण जी लीळा पठण व श्रवण करणार आहोत ती लीळा आहे एकांकातील सर्वज्ञांच्या आवडत्या भक्ताची, आणि ते आवडते भक्त होते Nilbhatta Bhandarekar, ज्यांनी स्वामींच्या सन्निधानी सोळा वर्षे काढली, परंतु एकदाही स्वामींना त्यांनी पाठ दिसू दिली नाही. लीळा क्रमांक छत्तीस, भांडारेकरास भेट. भंडाऱ्यास भांडारेकरांच्या घरी सर्वज्ञ भिक्षेसाठी गेले तेव्हा भांडारेकर डाव्या खांद्यावर पदरासारखे धोतर टाकून पोथी वाचत होते. त्यांच्या स्नानासाठी पाणी काढून ठेवले होते. त्यांच्या पत्नीने सर्वज्ञांना भिक्षा वाढली, परंतु भांडारेकरांनी सर्वज्ञांकडे बघितले सुद्धा नाही. मग सर्वज्ञ म्हणाले, भटो, मागच्या पानावर बघा. असे म्हणून सर्वज्ञ तेथून निघाले. भांडारेकारही सर्वज्ञांच्या मागे तसेच निघाले. तेव्हा त्यांची पत्नी म्हणाली, तुम्ही कुठे निघालात? तुमच्या आंघोळीसाठी पाणी काढून ठेवले आहे. भांडारेकर म्हणाले, इतके दिवस आम्ही तुमच्या जवळ होतो, आता ज्यांचे आहोत त्यांच्या जवळ जात आहोत, तुम्ही थांबा. मग ती राहिली. सर्वज्ञ तळ्याकडे गेले. आपल्या श्रीचरणाने दगडावर पाणी शिंपडले. श्रीकरातील अन्न तेथे ठेवले, जेवण केले. भांडारेकरांनी प्रसाद घेतला आणि जवळच एका झाडाखाली आले. भांडारेकरांनी अर्धे धोतर फाडून सर्वज्ञांना बसायला टाकले. सर्वज्ञ थोडा वेळ तेथे बसले, मग तेथून निघाले. प्रसंगोपात ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, सर्वज्ञ भिक्षा मागल्यानंतर काय करायचे? त्यांच्याजवळ पात्रही नाही. हातात भिक्षा घेऊन ते जाणार कुठे? नदीकाठी जायचे, कारण की पात्रच नाही तर पाणी कुठून पिणार? दोन्ही श्रीकरात भिक्षा होती, मग ते ठेवणार कुठे? म्हणून सर्वज्ञ एक खडक शोधत आणि आपल्या श्रीचरणाने पाणी टाकून तो स्वच्छ करायचे आणि मग त्यावर भिक्षा ठेवून आरोगणा करायचे. मग Nilbhatta भांडारेकरांना दिसले की सर्वज्ञ आता बसणार. त्यांनी आपले सोळा हात लांब धोतर अर्धे फाडले आणि सर्वज्ञांसाठी आसन तयार केले. देवाने म्हटले नाही की जा घरून माझ्यासाठी एक आसन घेऊन ये आणि मग मी त्याच्यावर बसेन. जे आहे त्याचा परमेश्वर नक्कीच स्वीकार करतात. परमेश्वराला फक्त आपल्याकडून भाव हवा आहे. त्याला कोणत्या लाखोंचे कोटीचे आसन नको, त्याला फक्त आपला भाव हवा आहे. जो भाव होता Nilbhatta भांडारेकरांपाशी. त्यांनी न विचार करता आपले धोतर फाडले आणि सर्वज्ञांसाठी आसन तयार केले. ज्या गावी रात्र झाली तिथे सर्वज्ञ मुक्काम करीत असत. Nilbhatta Bhandarekar एक सपाट जागा शोधून ती स्वच्छ करून घ्यायचे, साफ करून घ्यायचे आणि जे त्यांनी फाडलेले धोतर होते ते सर्वज्ञांसाठी टाकून सर्वज्ञांना स्वच्छ ठिकाणी झोपायसाठी आसन तयार करायचे. भांडारेकर एखाद्या कोपऱ्यात आपली सोय लावायचे.
येणाऱ्या भागात आपण पुढील लीळांचे पठण व श्रवण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.